नेत्या आमच्या विशेष पथकान कोकणा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये मावा बनवण्याच्या कारखान्यावर आणि काही पान स्टॉल वरती जो अवैधरित्या बुटका आणि मावा विकला जातो अशा पान स्टॉलवर कारवाई केली असता आम्हाला जिवेश्वर पान स्टॉल मानकर गल्ली अहिल्यानगर या ठिकाणी काही अवैधरित्या बुटका आणि मावा मिळून आला तर तसेच आम्ही त्याचा जो मालक आहे संजय मुरलीधर व्यवहारे त्याला ताब्यात घेतले असता त्याच्या राहत्या घरी आम्हाला माव बनवणाऱ्या दोन मशीन्स तसेच तसेच काही काही अवैधरित्या मुदखा मिळवून आला अशा प्रकारे आम्ही एकूण दोन लाख सव्वीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे तसेच एक आरोपी फरार आहे आरोपी आणि मुद्देमाला हस्तगत करून ताब्यात घेऊन पुढील प्रक्रिया तोपखाना पोलीस स्टेशन मध्ये आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहोत शिक्षक थी। थी। माननीय श्री सोमनाथजी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील धन्यवाद